इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये ऐश्वर्या औसरकर ज्यांनी भिंगाचा वापर न करता शेंगदाणे, पिस्ता, सर्व प्रकारचे कडधान्ये, सर्व प्रकारच्या डाळी, सर्व या छोट्या छोट्या सूक्ष्म गोष्टींवरती चित्र काढलेलं आहे. ऐश्वर्या औसरकर यांनी आदित्यजी ठाकरे साहेब यांचं सुद्धा सूक्ष्म चित्र भिंगाचा वापर न करता केलेला आहे. मी साहेबांना विनंती करतो त्यांचा सुद्धा सत्कार करा. पुढे त्यांचा प्रयत्न गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड म्हणून त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि अतिशय आगळं वेगळं टॅलेंट या नाशिकमध्ये झालेला आहे. प्रमोद जाधव, मदन मदन देव यांनी सुद्धा यायचंय, त्यांचा प्रवेश होत आहे. पारधी पारधी या तिघांचा प्रवेश होत आहे व साहेबांचं भाषण झाल्यानंतर आपल्या सर्वांचा सत्कार, आपल्याकडनं सत्कार होणार आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की साहेबांचं पोडियम घ्यायचं आहे. लगेच साहेब भाषणाला सुरुवात करणार आहेत. मंचावरची गर्दी कमी करायची आहे. नाशिक लोकसभा.